jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या विधानसभेत पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात गाजत होता. कोपरगाव शहराला कमीत कमी दिवसाआड पाणी पुरवठा व्हावा याकरिता नवीन पाणी साठवण तलाव व्हावे या मागणीकरिता कोपरगावात पाणी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. यात सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते सहभागी होते. तसेच प्रशासनाला पाणी प्रश्नाचे गांभीर्य कळावे याकरिता गेल्या लोकसभेच्या मतदानावर अनेकांनी बहिष्कार देखील टाकण्यात आला होता. पाणी प्रश्न त्वरित मार्गी लावा अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण शरदचंद्र पवार यांच्याकडे केली. त्यांनी पाणी प्रश्न मार्गी लावून असे आश्वासन दिले. विधानसभा निवडणूक संपल्यावर आमदार आशुतोष काळे यांनी 5 नंबर तलाव मंजुरी आणून सुमारे 125 कोटी रुपयांचा निधी देखील मिळवला. त्यानंतर प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात करण्यात येऊन आज काम जवळपास अंतिम टप्प्यात येत आहे. येसगाव येथील 5 नंबर साठवण तलावाच्या चारही बाजूला काँक्रिटीकरणाचे भिंत उभी झाली आहे, परंतु तळामध्ये मातीची भर व प्लास्टिकचा कागद टाकून ते काम पूर्णत्वाकडे नेत आहात. याबाबत काँक्रिटीकरण तळात का केले नाही याचा खुलासा जनतेला नगरपालिकेने दिला पाहिजे. राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शब्द देऊन त्यांचे उपोषण सोडवण्याचे शासकीय पातळीवर काम केले आहे, परंतु ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये यासाठी ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षण बचावासाठी वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी 7 दिवसापासून उपोषण सुरू करण्यात आले असल्याने या उपोषणाला पाठिंबा म्हणून खर्डा शहर व परिसरातील सर्व ओबीसी समाजाच्या वतीने आज खर्डा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. खर्डा पोलीस स्टेशनच्या वतीने शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. निवडणुका झाल्या की पाण्याचे टँकर बंद, रुग्णवाहिका बंद, इतरांसारखे आपण कधीच करत नाही. दुष्काळात पाण्याचे टँकर सुरू होते. कर्जत आणि जामखेड तालुक्यात 5 वर्षात लोकांना रुग्णवाहिकेच्या माध्यमातून सेवा दिली असे प्रतिपादन आमदार रोहित पवार यांनी केले. कर्जत तालुक्यातील सोनाळवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी ते बोलत होते. शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बस स्टँड चौकातील 4 दुकाने तसेच काटेवाडी येथील हनुमान मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली आहे. हा प्रकार गुरुवारी पहाटेच्या सुमारास घडला.
चोरट्यांनी रोकडसह लाखोंचा ऐवज लंपास केला. या प्रकरणानंतर गावात भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करून गावात गस्त वाढवावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चोरट्यांनी गुरुवारी पहाटेच्या सुमारास आखेगाव येथील बस स्टँड चौकातील अमोल तुकाराम पायघन यांच्या छत्रपती ऑनलाईन सेवा तथा बँक ऑफ महाराष्ट्र ग्राहक सेवा केंद्राचे कुलूप तोडून या केंद्रातील 1,40,000 रोकड, CCTV कॅमेऱ्यासाठी वापरले जाणारे DVR यंत्र, काही महत्त्वाची कागदपत्रे चोरी केली आहे. श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर 2 सनी चौक परिसरात मुलगी घरात एकटी आहे, अन्य कोणीही नाही हे हेरून तरुणाने तिच्या घरात घुसून अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलाय. घरी पाणी भरण्यासाठी दिलेली इलेक्ट्रिक मोटार घेण्यासाठी आरोपी अल्पवयीन मुलीच्या घरी गेला. घरात कोणी नाही हे पाहून त्याने बळजबरीने मुलीवर अत्याचार केला. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी विनोद देटे या तरुणावर गुन्हा दाखल केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव तालुक्यात ग्रामीण भागातही खेड्यापाड्यात वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ महिन्यात येणारी वटपौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. याच दिवशी स्त्रिया पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वटसावित्रीच्या दिवशी सुवासिनी महिला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी प्रार्थना करतात. कथेनुसार त्या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे वटपौर्णिमाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. पाथर्डी शहरातील नाथनगर परिसरात गटाराचा पाईप फुटून सर्व महिला मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात आल्यामुळे तेथील रहिवासी व नागरिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. वारंवार याबाबत पालिका प्रशासनाला सांगूनही गटार दुरुस्तीचे काम मार्गी लागत नसल्याने 2 दिवसात हा प्रश्न मार्गी न लागल्यास या पाण्यात बसून उपोषण करणार असल्याचा इशारा भाजप OBC सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी दिलाय.
चारचाकी मालवाहू वाहन दुरुस्तीसाठी गॅरेजसमोर नगर सोलापूर महामार्गालगत उभे केले असताना रात्रीच्या वेळी या वाहनातून डिझेल टाकीतून 115 लिटर डिझेल व 2 एक्साइड कंपनीच्या बॅटऱ्या असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील वाळुंज गावच्या शिवारात मंगळवारी पहाटे घडली. याबाबत नगर तालुका पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. 4 दिवसांपूर्वी मोमीज आखाडा येथून अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार करणाऱ्या तरुणाचा शोध घेऊन पोलिसांनी 4 दिवसात डोंगर परिसरातून मुलीची सुटका करून तिला पालकांच्या स्वाधीन केलंय. परंतु पोलिसांच्या हातावर तुरी देत आरोपी डोंगरातून पसार झालाय. या प्रकरणी प्रवीण बाळासाहेब कोहकडे यांच्या विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील एका गावातून 17 वर्षीय मुलीचे अपहरण करून फरार झालेला आरोपीने आपण पोलिसांना सापडू नये यासाठी 15 दिवसात 8 सिम कार्ड बदलून गुंगारा देण्याचा प्रयत्न केला. मात्र श्रीगोंदा पोलिसांनी चिंदवली उत्तर प्रदेशामध्ये लपून बसलेला आरोपीस पकडले. 26 मे रोजी एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. त्याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस तपासात आरोपीचे नाव निष्पन्न झाले, मात्र आरोपीचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. ठिकाण बदलत असल्याने पोलिसांना त्याची दिशा सापडत नव्हती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.